पावसाचा फटका आता शहराच्या विविध भागांना बसू लागलेला आहे. मुसळधार पावसामुळे andheri subway पाण्याखाली गेलाय आणि पाणी साचल्यामुळे नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. याच अनुषंगाने आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी. पाहतोय अंधेरी सबवेची दृश्य.
मुंबईमध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडत आहे. हवामान खात्याने वर्तवलेला orange alert हा कुठेतरी आता खरा होताना दिसत आहे. सध्या आपण आहोत अंधेरी सबवेमध्ये. संपूर्ण अंधेरी सबवेला नदीचं स्वरूप आलं आहे. पाऊस आपण बघू शकतो पडत आहे, त्यामुळे andheri subway हा पूर्णपणे भरला आहे. वरच्या भागातून जे पाणी येत आहे ते थेट आता अंधेरी सबवेमध्ये जाताना आपल्याला दिसत आहे. मी आपल्याला दुसरी बाजू देखील दाखवू शकतो, वरून देखील पाणी कसं अंधेरी सबवेमध्ये जात आहे. त्यामुळे आता महानगरपालिका हे अलर्ट मोडवर आलं आहे. महानगरपालिकेने अंधेरी सबवेमधले जे सक्शन मशीन आहेत ते देखील चालू केले आहेत आणि कुठेतरी अंधेरी सबवेमधलं पाणी काढण्याची प्रक्रिया ही सुरू झाली आहे. त्यामुळे अंधेरी सबवेमध्ये येणारे वाहतूक हे वळवण्यात आलं आहे. याचाच फटका थेट आता वाहतूक कोंडीवरती होताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे हे नदीचं स्वरूप सध्या अंधेरी सबवेला आलं आहे. आपण बघू शकतो जे लोक आहेत जे सायकल हातामध्ये घेऊन आता इकडून जाताना दिसत आहेत आणि संपूर्ण ही जी प्रक्रिया आहे ही आता महानगरपालिकेकडून पाणी काढण्याची सुरू झाली आहे. पोलीस देखील इकडे उपस्थित आहेत आणि या नदीच्या स्वरूपामुळे इकडची वाहतूक होती ही आता वळवण्यात आली आहे. त्यामुळे आता किती वेळात हे पाणी हे काढण्यात येतं हे बघणं अत्यंत महत्त्वाचं राहील. कॅमेरामन अजित कदम सोबत ishan deshmukh, ABP Majha, Mumbai.
मुंबईच्या पश्चिम उपनगरात सगळीकडे जोरदार पाऊस सुरू आहे आणि सखल भागात पाणी भरायला सुद्धा सुरुवात झाली आहे. याचाच jogeshwari परिसरात आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
मुंबईसह पश्चिम उपनगरात आज सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. आपण आहोत jogeshwari या ठिकाणी. आपण दृश्यामध्ये पाहिलं तर मुसळधार पाऊस आहे. पश्चिम उपनगरात आज सकाळपासून कोसळत आहे. याच जोरदार पाऊस कोसळत असल्यामुळे जे पश्चिम उपनगरात ठिकठिकाणी आहे तर पाणी भरलेलं आहे. सखल भागात अंधेरी असेल सबवे किंवा पश्चिम द्रुतगती महामार्गावर ठिकठिकाणी vile parle, गुंदवली, santacruz परिसरात असेल किंवा jogeshwari ट्रामा केअर या सर्व ठिकाणी आहेत जे सखल भाग आहे पाणी भरायला सुरुवात झाला आहे. खरं तर पश्चिम उपनगरात आज सकाळी 8 वाजेपासून अंधेरी, jogeshwari, goregaon, malad, kandivali, borivali, dahisar, vile parle, santacruz, bandra या सर्व परिसरात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. आपण एकंदरीत दृश्यामध्ये पाहिलं तर जोरदार पाऊस कोसळत आहे. त्यासोबत visibility एकदम अंधार आहे. त्या सकाळचे 10 वाजायला आले, मात्र पूर्ण आपण पाहिलं तर इथे समोर जे दृश्यामध्ये पाहिलं पूर्ण अंधार आहेत आणि visibility खूप कमी आहे असं वाटतं. संध्याकाळची वेळ झाली आहे, मात्र या जोरदार पावसाचा जो फटका आहे आज सकाळची वेळ आहे. मोठ्या संख्येमध्ये चाकरपाणी असतील किंवा मुंबईकर असतील हे सर्व कामासाठी निघाले आपापला, मात्र या जोरदार पावसाचा फटका त्यांना कुठेतरी फटका बसताना पाहायला मिळतात. खरं तर असंच जर जोरदार पाऊस सुरू राहिला तर अजून काळ तर पश्चिम उपनगरात जे अजून सखल भाग आहे त्या ठिकाणी देखील पाणी भरण्याची शक्यता आहे. कॅमेरामॅन मोहनचा सत्यम सिंग, ABP Majha, Mumbai.
यानंतर पुढच्या बातमी.